आम्ही यवतमाळ जिल्हा उमरखेड तालुका, गाव छोटे शांत पंगण किनारे बसलेलं उंचवडा गावाचं नाव आहे.
किती जण आले तुम्ही?
आम्ही पंचवीस जण आहोत टोटल.
कधी पोहोचले तुम्ही मुंबईत?
आम्ही सव्वीसला सायंकाळी तिथून निघालो, अंतरवाली सराटीला आलो. नंतर साहेबासोबत आम्ही मनोज जरांगे पाटलासोबत इथपर्यंत आलो.
येताना काय किती दिवसाची तयारी करून आला तुम्ही?
आम्ही येताना मराठा तयारी काही विचारतच नाही, तर आम्ही जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत इथून बिलकुल आम्ही हलणार नाही. जि- किती दिवस लागू दे, त्याप्रमाणे आम्ही तयारी करून इथं पूर्ण आलेलो आहोत. ज्याप्रमाणे आम्ही गौरी लक्ष्मी पूजन आणि गणपती सण होता, त्याप्रमाणे आमचा मावळा समजा समजलं तानाजी मालुसरे स्वतःच्या पोराचं लग्न असताना लढाईला गेला तेव्हा कोंढाणा जिंकला. त्याप्रमाणे आम्ही येथे जोपर्यंत आम्ही आरक्षण हे मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही.